गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत ज्या राज्य आणि केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या योजना आहेत, भाग चार असणार आहे आजचा सर्व परीक्षेकरिता. त्यामध्ये प्रामुख्याने अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा भरती, महिला बालकल्याण भरती असेल किंवा समाज कल्याण भरती, या सर्व परीक्षेमध्ये या योजनेवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्या अगोदर आपण आज ते चार ते पाच योजनेचं माहिती बघणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर फास्ट करिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. ही बॅच तुम्हाला ICDS संगणक विषयासहित अवेलेबल असणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. बॅचची जी फी आहे पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासोबतच महिला व बालकल्याण भरती याची पण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. नेक्स्ट योजना आहे आपली सोळा नंबरची बाल संगोपन योजना. योजनेचे नाव आहे, त्याची सुरुवात झालेली आहे दोन हजार पाच साली. महिला व बाल विकास विभागा अंतर्गत ही योजना राबवली जाते आणि लाभार्थी आहेत महाराष्ट्रातील झिरो ते अठरा वर्षा वयोगटातील मुले, म्हणजे झिरो ते अठरा वर्ष वयोगट. यामध्ये उद्देश काय आहे? बालकांना आर्थिक मदत करणे. योजनेचा बालसंगोपन म्हणजे त्यांचं वृद्धीकरिता, चांगला संगोपन करण्याकरिता त्यांना आर्थिक मदत पुरविणे. त्यानंतर झिरो ते अठरा वयोगटामधील अनाथ, निराश्रित, बेकार, बेघर व अन्य प्रकारे आपत्तीत असलेले क्रायसिस बालकांचे संस्थाबाह्य आणि कौटुंबिक वातावरणामध्ये संगोपन व्हावे या दृष्टीने बालसंगोपन योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेची सुरुवात आपण अगोदर बघितले दोन हजार पाच साली झालेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील जे वयो वयोगट असेल किंवा कोणकोणते अनाथ, निराधार आहेत, बेघर, शारीरिक व्यंग किंवा इतर आपत्ती असलेल्या बालकांच्या संगोपनासाठी मासिक अनुदान दिले जाते. महिन्याला त्यांना अनुदान दिलं जातं. अशा मुलांना आपल्या दैनंदिन गरजा ज्या आहेत, गरजांसाठी इतर कोणावरही अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यानंतर पुढे दिलेला आहे बालसंगोपन योजनेचा उद्देश काय दिलेला आहे? एखाद्या बालकाचे आई वडील एखाद्या कारणामुळे मृत्युमुखी पडले असतील व त्यांचं पालन पोषण करण्याची जबाबदारी इतर कारणामुळे अनाथ झाल्यामुळे त्याला विविध समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामध्ये प्राथमिक ज्या गरजा असतील, शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा इतर समस्या परिस्थितीत अशा बालकांना योजनेअंतर्गत अठरा वर्षा वयो वर्षापर्यंत पालन पोषण केलं जातं, शिक्षण प्रदान केलं जातं. शिक्षण प्रदान करणे या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. बाल संगोपन योजनेअंतर्गत लाभार्थी पालकांना बालकांना सशक्त आणि आत्मनिर्भर बनविणे हा पण या योजनेचा मुख्य उद्देश आहे. राज्यातील अनाथ बालकांच्या योजनेअंतर्गत जीवनमान सुधारणे तसेच बालकांना त्यांच्या संगोपनासाठी इतर कोणावरही अवलंबून राह-, राहण्याची वेळ येऊ नये या उद्देशाने बाल संगोपन योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना केंद्र आणि राज्य शासनाच्या अंतर्गत सुरू करण्यात आली आहे, परंतु ही योजना पूर्णतः महाराष्ट्र राज्याच्या निधीतनं राबविली जाते. केंद्र सरकारचा निधी वापरला जात नाही. ही योजना आपण बघितली दोन हजार पाच साली सुरू झालेली आहे, अजून पण ही निरंतर सुरूच राहणार आहे. महाराष्ट्र सरकार मार्फत याचा निधी पुरवला जातो. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व श्रेणीच्या सर्व श्रेणीच्या मुलं मुली यांच्याकरिता ही योजनेचा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्याला मिळणारे जे अनुदान आहे थेट बँकेच्या खात्यामध्ये तुमचं जमा केले जाणार आहे. किती दिलं जातं या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला अकराशे रुपयांचं आर्थिक सहाय्य राज्य सरकार मार्फत तुम्हाला ज्या बालक आहेत, बालिका आहेत त्यांना खात्यावरती त्यांच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे सेंड केलं जाणार आहे. हे झालंय बाल संगोपन योजनेअंतर्गत आपण डिटेल त्याचं योजना कधी सुरू झाली, लाभार्थी कोण आहे, झिरो ते अठरा वर्ष वयोगटातील त्यांना अकराशे रुपये मासिक अनुदान दिलं जातं त्यांच्या संगोपनाकरिता, आत्मनिर्भर बनवण्याकरिता. त्याचा उद्देश तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर सतराव्या नंबरची योजना आहे इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना. या योजनेचे मूल उद्दिष्ट आहे गर्भवती आणि स्तनपान कालावधीत महिलांना वेतन नुकसान भरपाई म्हणून रोख रक्कम देणे, तसेच त्यांचा पोषक आहार पोषक आहार उपलब्ध करून देणे, तसेच त्यांच्या आरोग्याची स्थिती पण सुधारणे या योजनेचा मुख्य उद्देश उद्दिष्ट आहे. गर्भवती महिलेने नोंदणी केल्यानंतर तिला राज्य शासनामार्फत मिळणारे आर्थिक लाभ घेता येतात. शासनाअंतर्गत शासनाकडून दोन हप्त्यामध्ये एकूण सहा हजार रुपये, किती रक्कम आहे, एकूण सहा हजार रुपये मदत दिली जाते. प्रथम प्रसूतीच्या वेळी तीन हजार रुपये आणि बालक ज्यावेळेस सहा महिन्याचं झाल्यानंतर त्यांना सहा तीन हजार म्हणजे एकूण दोन टप्प्यामध्ये सहा तीन तीन हजाराचं असं सहा हजार रुपयाचं मानधन दिलं जातं. ठीक आहे. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना कधी सुरुवातीला दोन हप्त्यामध्ये तीन प्रसूतीच्या वेळी तीन हजार आणि बालक सहा महिने झाल्यानंतर, हे महत्वाचं आहे. जे पॉईंट तुम्हाला परत परत सांगतो त्यावरतीच प्रश्न अपेक्षित असतात. ही योजना भारत सरकार मार्फत चालवली जाते. मातृत्व सहयोग योजना दोन हजार दहा मध्ये सुरू झालेली आहे. तिला महिला बाल विकास मंत्रालय, केंद्रीय कॅबिनेट मंत्री कॅबिनेट मंत्रालयाद्वारे मंजुरी मिळालेली आहे. पहिल्या दोन जिवंत जन्मासाठी जन्मासाठी एकोणीस वर्ष किंवा किंवा त्याहून अधिक वयाच्या गरोदर आणि स्तनता स्तन मातासाठी सशर्त रोख हस्तांतरण योजना आहे. प्रसूती आणि प्रसूती दरम्यान महिलांना झालेल्या नुकसान नुकसानीसाठी आंशिक वेतन भरपाई प्रदान केली जाते. तसेच सुरक्षित प्रसूती, चांगले पोषण आहाराच्या परिस्थितीत प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. तसेच दोन हजार तेरा मध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा मंजूर झाला होता. त्या अंतर्गत या रोखी योजनेअंतर्गत मातृत्व लाभाची तरतूद लागू करण्यासाठी ही योजना अंमलात आलेली आहे. पुढे दिलेला आहे लाभार्थी एकोणीस वर्षापेक्षा जास्त वयाच्या गर्भवती महिला पहिल्या दोन जन्म दोन जिवंत जन्मासाठी या योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र आहेत. तसेच सर्व संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना योजनेअंतर्गत वगळण्यात आलेलं आहे, कारण ते सशुल्क सशुल्क प्रसूती रजेसाठी पात्र आहे. ज्या असंघटित क्षेत्रातील आहेत महिला त्यांच्याकरिता ही योजना राबवली जाते. योजनेचे उद्दिष्ट गर्भधारणा, बाळंतपण, स्तनपान दरम्यान संस्थात्मक सेवेचा योग्य सराव, काळजी आणि वापर यांना प्रोत्साहन देणे, महिलांना पहिले सहा महिने लवकर आणि विशेषतः स्तनपानानंतर पौष्टिक आणि आहार पौष्टिक आहार पद्धतीचे पालन करण्यास प्रोत्साहित करणे, तसेच गरोदर आणि स्तनदा मातांना उत्तम आरोग्य आणि पोषणासाठी रोख रक्कम प्रोव्हाइड करणे, जे अनुदान तुम्हाला सांगितलेलं आहे सहा हजार रुपये दिले जातात दोन टप्प्यामध्ये. त्यानंतर पुढची योजना आहे अठराव्या नंबरची किशोरी शक्ती योजना. ही योजना सुरू झालेली आहे पंधरा मे दोन हजार चार साली. ओके, दहावीस वर्ष झालेले कंप्लीट. मंत्रालय बाल कल्याण मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. लाभार्थी आहेत गरीब कुटुंबातील मुली. किशोरी शक्ती योजना नावातच आहे, किशोरी शक्ती योजना मुलींकरिता, गरीब कुटुंबातील मुलींकरिता योजना सुरू करण्यात आलेली आहे. उद्देश आहे मुलींना शारीरिक मानसिक दृष्ट्या प्रबळ बनविणे, सक्षम बनवणे या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता यामध्ये पूर्ण वैशिष्ट्ये दिलेले आहेत बघा. या योजनेअंतर्गत अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलींचे पोषण आणि आरोग्य विषयक दर्जा सुधारण्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. अकरा ते अठरा वर्ष वयोगट, किशोरी शक्ती योजना विचारलं तुम्हाला तर वयोगट विचारण्याची दाट शक्यता आहे. किशोरवयीन मुलींना घरगुती आणि तसेच व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसायिक दृष्टीने सक्षम बनवण्याचा उद्देश या योजनेअंतर्गत करण्यात येतो. या योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींना आरोग्य, पोषण, कुटुंब कल्याण, गृह व्यवस्थापन, बालसंगोपन, व्यक्तिगत आणि परिसर स्वच्छता इत्यादी इत्यादींचे शिक्षण देऊन त्यांना शिक्षण देऊन त्यांना जागृत केलं जातं किंवा बालविवाह प्रतिबंध पण केला जातो. महत्वाचा आहे बालविवाह प्रतिबंध करणे. किशोरवयीन मुलींचा निर्णय क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने दृष्टिकोनातून त्यांना शिक्षण दिलं जातं. तसेच त्यांचा सामाजिक आणि आर्थिक विकास आणि मुलींचे जीवनमान आहे ते सुधारण्याकरिता प्रोत्साहन दिलं जातं. त्यासोबतच जे मुख्य उद्दिष्ट दिलेले आहेत योजनेचे, किशोरी शक्ती योजनेचे, महाराष्ट्र शासनाद्वारे या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली राज्यातील मुलींसाठी एकमेव एक महत्वाची योजना आहे. राज्यातील किशोरवयीन मुलींचे जीवनमान सुधारण्यास तसेच त्यांचा सामाजिक आणि आर्थिक दर्जा विकास होण्यास सशक्त आणि आत्मनिर्भर सक्षम बनविणे या योजना ही योजना महत्वाची ठरते. या योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींना दिली जाणारी लाभाची रक्कम मुलींच्या बँक खात्यामध्ये डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर च्या सहाय्याने जमा करण्यात येते. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया सोपी ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मुलींना अकरा ते अठरा वयो वयोगटातील मुलींना याचा लाभ घेता येणार आहे. गरीब कुटुंबातील त्यांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी या योजनेचा नक्कीच लाभ मिळणार आहे. ह्या आपण चार ते पाच योजना बघितलेल्या आहे. ही सिरीज आता कंटिन्यू चालूच राहणार आहे एक्झाम होईपर्यंत. ज्या एक्झाम तुमची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, समाज कल्याण, महिला बाल विकास असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर, तसेच सर्व सरळ सेवा भरतीकरिता, तसेच M P S C group B, group C या योजना तुम्हाला हमखास विचारल्या जातात. तीन ते चार प्रश्न असतात. त्यासोबतच अंगणवाडी supervisor fast track revision batch I C D S संगणक विषयासहित पाचशे पंचावन्न रुपयामध्ये अवेलेबल आहे. त्यासोबतच समाज कल्याण भरती जे जाहिरात प्रसिद्ध झाली होती दोन महिन्यापूर्वी, यामध्ये जे महत्वाचे पद होते गृहपाल असेल, समाज कल्याण वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, लिपिक, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक या पाच ते सहा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या सर्व पदांकरिता तुम्ही फॉर्म भरला असेल कोणत्याही पदाकरिता तुम्हाला बॅच सर्व विषयासहित अवेलेबल आहे. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच पाचशे पंचावन्न रुपयामध्ये वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट सिरीज मध्ये.